सायबर पोलीस स्टेशन येथे 73/25 हा गुन्हा नोंद होता शेअर मार्केट फ्रॉडवर आणि त्यामध्ये कंप्लेनंट हे रिटायर बँक अधिकारी होते. त्यांना शेअर मार्केटमध्ये विविध गुंतवणूक करण्यावर सांगून 80 लाखाचा फ्रॉड केला होता. त्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त नागपूरचे रवींद्र सिंगल सर, तसेच आमचे जॉईंट CP sir आणि क्राईम CP sir, तसेच आमचे उपायुक्त माननीय लोहित मताने सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि API पांढरे यांनी केला. सदर तपासामध्ये 2 आरोपी मुंबईहून अटक करण्यात आले. त्यापैकी एक अनिर्बंध बॅनर्जी हा 49 वर्षाचा कलकत्त्याचा इसम होता. दुसरा धर्मेश कुमार जयकुमार हा 45 वर्षाचा इसम जो बिहारचा होता. हे दोघेही मुंबईत वेगवेगळ्या कंपन्या काढून लोकांना फसवणूक करत होते. त्यामध्ये आपण त्या दोघांना अटक करून त्यांच्या खात्यावर गेलेले 24 लाख रुपये जे होते ते आपण मान्य कोर्टाच्या मार्फतीने परत घेतलेले आहे. यामध्ये आरोपीला अटक करून त्यांची पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये तपास तांत्रिक करून आपण पुढील ज्या ट्रेल आहेत किंवा जिकडे पैसे गेलेले आहेत त्याचा शोध घेत आहोत. यामध्ये जो आरोपी अनिर्बन तपसकुमार बॅनर्जी हा कलकत्त्याचा होता, तो त्याचं the silver fox entertainment नावाचं चॅनल असून तो दिग्दर्शन करत होता. त्याच्याकडून आपण 24 लाख रुपये रिकवर केलेले आहेत आणि यामध्ये आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये आणखी तपास करून जसे आपल्याला अधिक आरोपी निष्पन्न होतील ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अटक करत आहोत.